मालिकेत आपल्याला पाहायला भेटते की ताराचा परफॉर्मन्स झालेला असतो. तिलोत्तमा तिचं खूप कौतुक करत असते. ती म्हणत असते की तू सर्व अर्थाने परिपूर्ण आहेस, सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर, यात नक्कीच बसतेस तू, असं म्हणून ती सारंगकडे बघून राईट म्हणते आणि ताराला नाईस, व्हेरी नाईस म्हणते. तर लगेचच जगन्नाथने बबलूकडे व्हिडिओ पाठवलेला असतो आणि तो व्हिडिओ बबलू लगेचच सारंगला दाखवतो. सारंग बघितल्यानंतर सारंग म्हणतो की सावली मग इथे असायला हवी होतीस फायनल राऊंडला, ती नाही आहे, मी बघून येतो, असं म्हटल्यानंतर तो तिथून उठून जातो आणि ऐश्वर्या तिथे येऊन बसते आणि तिलोत्तमाला म्हणते की आपण रिझल्ट अनाऊन्स करूयात. त्यावेळेस ती म्हणते की सारंग कुठे गेला? ती म्हणते माहीत नाही, पण आपण लगेचच अनाऊन्स करून टाकूयात, उगाचच वेळ कशाला वाया वाया घालवायचा. तर त्यावेळेस ती म्हणते की हो, आपण सगळे मार्क्स टॅली करूयात आणि रिझल्ट घोषित करून टाकूयात. तेवढ्यातच जगन्नाथ उठतो आणि म्हणतो की थांबा, अजून स्पर्धा संपलेली नाही आहे. तर इकडे सारंग सावलीला शोधायला गेलेला असतो आणि सावली तिथून जात असताना त्याला दिसते. त्यावेळेस तो सावलीला हाक मारतो आणि सावलीला म्हणतो की सावली इकडे काय करतीयस तू? त्यावेळेस ती म्हणते की ते तारा मॅडमचा परफॉर्मन्स होता ना, म्हणून आले होते. तर इकडे तिलोत्तमा जगन्नाथला म्हणत असते की इव्हेंट आमच्या कंपनीचा आहे. जगन्नाथ म्हणतो हो, तुमच्याच कंपनीचा इव्हेंट आहे, आम्ही इथे प्रेक्षक म्हणूनच आलो आहे, पण प्रेक्षकाबरोबरच आम्ही इथे स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या मुलांचे पालकही आहोत. या स्पर्धेमध्ये माझ्या लेकीने भाग घेतला होता आणि माझ्या लेकीचं सादरीकरण झालेलं नाही अजून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कोण तुमची लेक, ती मूर्ख मुलगी, आणि तिचं नावही नाही लिस्टमध्ये. तेव्हा सोहम म्हणतो की ऐश्वर्या वहिनी, सावली वहिनीचं नाव होतं तिथं आणि ते कुणी कसं डिलीट केलं ते आम्हाला माहिती नाही. तर इकडे सारंग सावलीला म्हणत असतो की चल, तुझा व्हिडिओ अपलोड झालेला होता आणि त्याला वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत, तर तू आत्ता चल. तेव्हा सावली म्हणते की मी नव्हतं तो व्हिडिओ अपलोड केला. सारंग म्हणतो मी तुला ओळखतो, तू स्वतःच्या इच्छा मारतीयस. आणि सावली म्हणते की सारंग सर, हा इव्हेंट तुम्ही ऑर्गनाईज केला होता आणि मीच त्यामध्ये सहभाग घेतला तर लोक काय म्हणतील? तेव्हा सारंग म्हणतो की लोक काय म्हणतील हेच तर आपल्याला खोडून काढायचे, चल म्हणून तो पकडून घेऊन तिला जातो आणि तिथे गेल्यानंतर म्हणतो की थांबा, अजून स्पर्धा संपूर्ण झालेली नाही. आणि हे ऐकल्यानंतर जगन्नाथ म्हणतो की आली माझी लेक, होऊ दे स्पर्धा. त्यानंतर सारंग म्हणतो की सावलीनेही या स्पर्धेसाठी एक रील अपलोड केला होता आणि त्या रीलला वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. आणि बबलूला म्हणतो की बबलू, जजेसना ती रील दाखव. त्यावेळेस तो रील दाखवतो आणि तिलोत्तमा ती रील पाहते. त्यानंतर सारंग म्हणतो की मी जजेसना विनंती करतो की सावलीलाही या स्पर्धेमध्ये परफॉर्मन्स करायची परमिशन द्यावी. पण मध्येच ऐश्वर्या वाद घालण्याचा प्रयत्न करते, परंतु सारंग तिच्यावरतीच डाऊट घ्यायला लागल्यानंतर ती म्हणते की आता मला काही न बोललेलंच बरं आणि त्यानंतर तिला परमिशन दिलेली असते. सारंग सांगतो की जा स्टेजवर जा. तेव्हा सावली तिथे विठुरायाची मूर्ती ठेवते, त्याचं दर्शन घेते आणि स्टेजवर जाते. स्टेजवर गेल्यानंतर तिला काही बोलावं तेच समजत नाही, ती काहीच बोलत नाही आणि तिला सगळ्या गोष्टी आठवत असतात की ती किती काळी आहे, सावळी आहे आणि ती तिला सगळ्यांनी त्रास दिलेले, टोमणे मारलेले सगळं तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं आणि ती बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की माझा जन्म झाल्यापासून मला कुणीच सुंदर म्हटलेलं नाही, अगदी माझ्या आईने सुद्धा. मी लहान असताना ती शाळेत पाठवताना मला पावडर थापून शाळेत पाठवायची. तिला वाटायचं रंग म्हणजेच सौंदर्य आहे. रंगात सौंदर्य असतंच, मला मान्य आहे, पण मला निळभ्र आकाश सुंदर दिसतं, पांढरे शुभ्र कापसासारखे ढग सुंदर दिसतात, तितकेच पाण्याने भरलेले काळे ढगही मला तितकेच सुंदर दिसतात, कारण ते धरणी मातेचे तहान भागवायला निघालेले असतात. कुणी कुणी सौंदर्याची व्याख्या करताना त्यावेळेस मला माझा विठुराया आठवतो. नाही आहे का माझा विठुराया सुंदर? नाही आहे का माझा श्यामवर्णी कृष्ण सुंदर? नाही आहे का माझा नीलवर्णी महेश सुंदर? नाही आहे का ती असुरांच्या रक्ताने माखलेली माझी आई सुंदर? मुळात सगळेच रंग सुंदर असतात, त्यासाठी आपलं मन, आपली नजर, आपलं जग सुंदर असावं लागतं. मला बाळाला भूक लागली म्हणून त्या बाळाला पान्हा पाजणारी मातृत्ववादी आई मला सुंदर दिसते. मला नवऱ्याबरोबर शेतात जाऊन सूर खांद्यावर घेऊन पेरणी करणारी ती शेतकरी बाई मला सुंदर दिसते. आपल्या शहराची स्वच्छता नीट असावी म्हणून झाडू हातात घेऊन घेऊन झाडू मारणारी ती स्वच्छता कामगार मला सुंदर दिसते. हॉस्पिटलमध्ये पेशंटचा जीव वाचवण्यासाठी धावपळ करणारी ती मला नर्स सुंदर दिसते, डॉक्टर सुंदर दिसते. मुलींनी शिकावं यासाठी अंगावर घाण झेलणारी ती सावित्री माई मला सुंदर दिसते. हे स्वराज्य उभारावं ही इच्छा स्त्रींच्या मनात पेरणाऱ्या त्या राजमाता मला सुंदर वाटतात. पाठीला एक लहान बाळ बांधून शत्रूंशी लढणारी ती मला राणी सुंदर वाटते. या मला सुंदर वाटतात कारण त्यांचं मन सुंदर आहे, त्यांचं कर्तृत्व सुंदर आहे.
कारण त्यांची नियत सुंदर आहे आणि त्यांचं या देशावरचं, या समाजावरचं, माणसांवरचं प्रेम सुंदर आहे. आणि मुळात तुम्हाला एक गोष्ट सांगू, या मुळात आतूनच सुंदर आहेत म्हणून त्या बाहेरूनही आपल्याला तितक्याच सुंदर दिसतात. आणि अशा या मनाने सुंदर असणाऱ्या माणसांना आज ही सावली आदराचा सलाम करते असं म्हणते आणि ती थांबते. तरीही सावली हे सगळं बोलत असताना ऐश्वर्या मात्र तोंड वाकडं करत असते आणि स्वतःलाच हसत असते. आणि तिचा हा परफॉर्मन्स झाल्यानंतर सगळेजण खूप टाळ्या वाजवतात, खूप टाळ्या वाजवतात आणि सावलीचं अभिनंदन करतात. आणि सगळ्यांनाच तिची ही गोष्ट खूपच आवडलेली असते. आणि त्यावेळेस जगन्नाथही म्हणतो की जिंकली माझी लेक. आणि खरंच त्यानंतर रिझल्ट अनाऊन्स केलेला असतो आणि विजेती झालेली असते सावली सारंग मेहेंदळे. आणि सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो, पण ऐश्वर्याला, ताराला आणि तिलोत्तमाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. आणि अशा पद्धतीने सावलीने या सुंदरतेच्या सर्व व्याख्या तिने बदलवून टाकलेल्या असतात असं आपल्याला पाहायला भेटते.